नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मनशक्तीच्या विधायक 31 डिसेंबर या उपक्रमासाठी तुम्ही आज इथे जमला आहात याबद्दल मी तुमचं विशेष कौतुक करते. कारण 31 डिसेंबर म्हणजे मौज मजा करण्याचा एक दिवस, पण ही मौज मजा तुम्ही अशा प्रकारे विधायक उपक्रमातून करणार आहात याबद्दल मला तुमच्याबद्दल अतिशय छान आनंद वाटतोय आणि तुमचं खरंच खरोखर कौतुकही वाटतंय. या निमित्तानं मी एक कविता तुमच्यासमोर सादर करते, बघा तुम्हाला आवडतीये का. कवितेचं नाव आहे असे जगू. कसे जगू तर मला कसं वाटतंय ते मी लिहिलंय. असे राहू की रूप खुलेल साधेपणात, असे राहू की रूप खुलेल साधेपणात, असे पाहू की नजर पोचेल आभाळात, असे चालू की पाय होतील कणखर, असे चालू की पाय होतील कणखर, असे बोलू की जिभेवरती खडीसाखर, असे जगू की खुलून दिसेल निर्मळ मन, असे जगू की खुलून दिसेल निर्मळ मन, असे दिसू की ज्यात वसेल मोठेपण, असे वागू की गर्वा नसेल थारा, असे वागू की गर्वा नसेल थारा, असे जगू की आनंदाचा वारा, असे जगू की आनंदाचा वारा. मित्रमैत्रिणींनो, खरोखर आपल्या जीवनामध्ये, आपल्या जगण्यामध्ये आपण कशा प्रकारे आनंद मिळवू शकतो? आनंदाच्या कल्पना प्रत्येकाच्या वेगवेगळ्या असतात, पण साध्या साध्या गोष्टींमध्ये सुद्धा इतका मोठा आनंद भरलेला असतो की तुम्हाला काय सांगू की लहानपणापासून मला वाचण्याची आवड होती, लिहिण्याची आवड होती. साधारण चौथीत असताना मी पहिली कविता लिहिली. दोन ओळी अशा होत्या त्या धड्यामध्ये आमच्या की चला आळंदीला जाऊ ज्ञानदेवा डोळा पाहू. मग त्यापुढे मी लिहिलं की चला आळंदीला जाऊ ज्ञानदेवा डोळा पाहू, ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी, हैबतरावांची पायरी, देऊळवाडा मुख्य मंदिर, ज्ञानेश्वरांची तेथे समाधी, समाधीवर डोके ठेवले, वारकऱ्यांना देव भेटले. असं मी लिहिलं. आणि त्यावेळी बोरू होता आमच्यावेळी, तर बोरू आणि शाईची दौत, तर त्या शाईमध्ये बोरू बुडवून मी ही कविता लिहिली आणि शाळेमध्ये बाईंना दाखवली. बाई म्हणाले, हे कोणी लिहिलं आहे? मी म्हटलं मी लिहिलं आहे. तर ते म्हणाले खरंच का? तर म्हटलं हो खरंच मी लिहिली आहे. तर ती कविता होती हे त्यावेळी मला माहिती नव्हतं, पण मग बाई म्हणाले की वाचून दाखव वर्गात सगळ्या मुलांना. आणि मी ती कविता वाचून दाखवल्यावर सगळ्या मुलांनी टाळ्या वाजवल्या. मला त्यावेळी खूप आनंद झाला की अरे असं काही लिहिल्यानंतर आपल्याला छान दाद मिळाली त्याची. आणि मग मी हळूहळू काही वाचायला लागले, लिहायला लागले. माझी आजी निरक्षर होती आणि ती दरवर्षी वारीला जायची. म्हणजे ते तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन वारीला जायची ती आणि माझे आजोबा. अनेक वर्ष, जवळजवळ 40 एक वर्ष ते वारीला गेले असतील. तिला ज्ञानेश्वरी वाचायची होती आणि पण तिला वाचता येत नव्हतं. मग मला म्हणाली, जरा मला वाचून दाखवशील का गं? मी म्हटलं ठीक आहे. आणि मग तिनं माझ्यासमोर ती ज्ञानेश्वरी ठेवली आणि मी वाचायला लागले. तर ती अगदी असा हनुवटीवर हात ठेवून माझं ऐकायला लागली कौतुकानं. ती असं ऐकते म्हटल्यावर मला फार छान वाटलं. मग मी आणखी चांगल्या पद्धतीनं वाचायला लागले. मग ती म्हणाली, थांब आता जरा 2 दिवस. मी तिला एक अर्धा अर्धा तास वाचून दाखवलं. मग तिनं काय केलं, तिच्या निरक्षर बायका ज्या होत्या तिच्या मैत्रिणी, त्यांना बोलवून आणलं आणि त्यांना बोलवून आणल्यानंतर, हां आता वाच संगीता. मग चौरंग ठेवला, मग त्याच्यावर खोबरं ठेवलं, मग तांदूळ ठेवले, हळकुंड ठेवलं, मग त्या ज्ञानेश्वरीला हळदी कुंकू वाहिलं आणि मग मी एक एक पान ज्ञानेश्वरीचं वाचायला लागले. आणि असं करत करत रोज त्या बायका 4-4:30ला यायच्या आणि अर्धा पाऊण तास, मग मी जास्त वेळ, मला खूप छान वाटायचं की अरे हे एवढ्या बायका आपलं ऐकतात. नंतर नंतर तर त्या नमस्कार करून जायला लागल्या मला. त्यावेळेला मग चौथीत होते मी. पण गंमत म्हणजे माझ्या निरक्षर आजीनं नकळत माझ्यावर एक संस्कार केला आणि ती ज्ञानेश्वरी, कितीतरी ज्ञानेश्वरीची पानं मी चौथीमध्येच वाचली आणि त्यामुळे मग मी ही कविता लिहिली असावी असं मला वाटतं. किती छोटी गोष्ट होती ना, आजीला माहीत होतं की आपण काही तिच्यावर संस्कार करतोय, ना मला कळत होतं की हे आपल्यावर संस्कार करून घेतले जात आहेत. सहजपणाने ज्या गोष्टी घडतात त्या आपोआप आपल्यामध्ये नकळत मुरतात आणि आपण हळूहळू जेव्हा, मग तुम्हाला गंमत सांगते, मग थोडी मी मोठी होत गेले आणि मला लिहिण्याचे छंदच लागला, वेडच लागलं, वाचनाचं वेड लागलं. माझा संसारही, माझा दवाखाना आणि माझा अभ्यास, वाचन आणि लेखन अशी अनेक वर्ष गेली आणि जवळजवळ 30-32 वर्ष मी असं लिहिते. लहानपणापासून तर लिहितीच आहे, पण खऱ्या अर्थानं लिहू लागले ते 30-32 वर्ष झाली. आणि आज पियूची वही या पुस्तकाला माझ्या साहित्य अकादमीचा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. हे तुम्हाला सांगण्याचं कारण असं की आपण लहानपणापासून एखादा छंद जोपासला, आवड जोपासली, तर ते कुठपर्यंत घेऊन आलं मला आज पियूची वहीच्या राष्ट्रीय पुरस्कारापर्यंत. बरं, ही अपेक्षा मी केली होती का? अजिबात नव्हती केली की मला काही पुरस्कार मिळावा म्हणून आपण लेखन करतोय, काही मला खूप प्रसिद्ध व्हायचं आहे म्हणून किंवा फेमस व्हायचं आहे, असं काही नसतं. आपण मन लावून आपलं काम करत राहिलं की कुठेतरी आपल्याला त्याचं रेकग्निशन मिळतं. नाही मिळालं तरी हरकत नाही, पण आपण आनंदात जगतो हे महत्त्वाचं असतं. हे छोटे छोटे आनंद, हे समाधान हे किती महत्त्वाचं असतं जगताना. याच्यामुळे काय मिळतं? मनःशांती मिळते. ही मनःशांती आपल्याला जगायला आनंद देते आणि समाधान देते असं मला वाटतं. मला वाटतं या maanshakti केंद्रात येऊन तुम्हीसुद्धा हेच करणार आहात आणि चांगलं आनंदानं जगणार आहात याची मला खात्री आहे आणि विश्वासही वाटतो. तुम्हाला जो छंद असेल, तुम्हाला जी आवड असेल, मग एखादा तबला वाजवत असेल, कोणी गाणं म्हणत असेल, कोणी नृत्य करत असेल, कुठली आवड, पण ती इतकी मनापासून जोपासा, कष्ट करा. सर्वात आधी काय की त्यावर मेहनत करा आणि ती मेहनत तुम्हाला मग पुढे तुमच्या काय म्हणूया डेस्टिनेशनपर्यंत, तुम्ही योजलेल्या शिखरापर्यंत, पण त्या पायऱ्या आधी चढाव्या लागतील. एकदम शिखर दिसत नसतं, आधी छोट्या छोट्या पायऱ्या असतात, त्या पायऱ्या कशा चढायच्या, मग ते मनशांती केंद्र तुम्हाला शिकवेल जगावं कसं. हे या केंद्रातून जे नकळतपणे शिकवलं जातं ते आयुष्यभर तुम्हाला उपयोगी पडेल याची मला खात्री वाटते आणि तुम्ही ते नक्की कराल असा विश्वास वाटतो. धन्यवाद.